यंदा रक्षाबंधनाला भावाला या रंगाची राखी बांधू नका. 2025 हे मंगळाचं वर्ष होत्याचं नव्हतं होईल. जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रात नेमकं काय म्हटलंय ते. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. पंचांगानुसार 25 जुलैपासून श्रावण महिन्याला आता सुरुवात झाली आहे. रक्षाबंधनाचा सण श्रावण महिन्यात येतो. हा सण पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याचे प्रतीक असलेल्या या सणाला बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते. भावाला दीर्घायुष्य आणि सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद बहीण देते. यावर्षी Rakshabandhan 9 ऑगस्ट 2025 शनिवार रोजी आहे. सध्या सोशल मीडियावर राखीच्या रंगांबद्दल एकच चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे तुमच्या भावाला एका विशिष्ट रंगाची राखी बांधू नका, अन्यथा त्याचे जीवन धोक्यात येऊ शकते. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया त्यामागील नेमकं सत्य काय आहे ते. भाऊ बहिणीच्या सुखसमृद्धीसाठी अनेक उपाय हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. भाऊ बहिणीच्या सुख आणि समृद्धीसाठी रक्षाबंधनासाठी अनेक उपाय आणि नियम देखील सांगितले गेले आहेत. यामध्ये राशीनुसार राखी बांधणे याचा देखील यात समावेश आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्या शुभ मुहूर्तावर राखी बांधावी ते आता आपण जाणून घेऊया. यंदा रक्षाबंधनाला भावाला या रंगाची राखी बांधू नये. ज्योतिषशास्त्रानुसार 2025 हे वर्ष मंगळाचे वर्ष असल्याचे म्हटले जात आहे. प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही 2025 जोडता तेव्हा त्याची एकूण संख्या 9 येते. 2 + 0 + 2 + 5 बरोबर 9. 9 या अंकाचा स्वामी मंगळ आहे, म्हणून त्याला मंगळाचे वर्ष म्हटलं जात आहे. मंगळ हा धैर्य, आत्मविश्वास, ऊर्जा, क्रोध यांचा ग्रह आहे. तसेच लाल रंग मंगळाचे प्रतिनिधित्व करतो. असे म्हटलं जातं की मंगळाच्या या वर्षी तुमच्या भावाला लाल रंगाची राखी बांधल्याने जीवाला धोका निर्माण होऊ शकतो किंवा मोठे नुकसान होऊ शकते. अशी चूक केल्यास दुर्दैव येऊ शकतं. म्हणून यावर्षी रक्षाबंधनावर तुमच्या भावाला लाल रंगाची राखी बांधू नका. यामागील नेमकं सत्य काय? तर सत्य आहे की काही ज्योतिषांच्या मते लाल रंगाची राखी न बांधण्याची चर्चा सध्या इंटरनेटवर फिरत आहे, पण त्यात काहीही तथ्य नाही. या उलट सनातन धर्मात लाल रंग अत्यंत शुभ मानला जातो. सहसा हातात बांधला जाणारा धागा देखील लाल किंवा पिवळ्या रंगाचा असतो.
भावाला लाल रंगाची राखी बांधण्यात कोणतीही अडचण नाही आणि कोणतीही चिंता न करता लाल रंगाची राखी तुम्ही बांधू शकतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.